नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या अंकविद्या या यूट्यूब चॅनलवर. येथे आपण गणिताच्या संबंधित सोपं आणि उपयुक्त ट्रिक शिकतो. आज आपण सरळ व्याजावरील प्रश्न पाहणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. प्रश्न असा आहे मित्रांनो, अक्षय 2 वर्षासाठी वार्षिक 6% सरळ व्याजाने 3000 रुपये कर्ज घेतो आणि तीच रक्कम त्याच्या मित्राला 2 वर्षासाठी 9% सरळ व्याजाने देतो. तर अक्षयला एका वर्षात किती फायदा होईल हे आपल्याला काढायचे. मित्रांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा पहा. अक्षय काय करायले, अक्षय मित्रांनो 6% घ्यायले कर्ज आणि 9% पुढच्या व्यक्तीला कर्ज द्यायले. त्याला फायदा कितीचा होईल मित्रांनो, 3%चा है ना. 6% घ्यायले, 9% द्यायले तर 3%चा याला फायदा होईल. तर 3000चे 3% काढून घ्यायचे, 3% भागिले 100, 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 आणि हे 0 जशाला तसा, म्हणजे 90 रुपये. मित्रांनो, याचं उत्तर येईल ए. तर मित्रांनो, आपण पाहिलं की गणित किती सोप्या पद्धतीनं सोडवलं. अशा अजून गणिताच्या ट्रिक आणि उपयुक्त टिप्ससाठी अंकविद्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर तुमच्या काही प्रतिक्रिया, काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.